बदलापूर रेल्वे स्थानकातील होम प्लॅटफॉर्मचे अनधिकृतरित्या लोकार्पण सोमवारी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री Raosaheb Danve यांच्या उपस्थितीत पार पडले. कल्याण बदलापूर आणि कल्याण कसारा दरम्यान तिसऱ्या व चौथ्या रेल्वे मार्गासाठी भूसंपादनातील अडचणी सर्वोच्च प्राधान्य देऊन सोडवण्यात येतील, तसेच बदलापूरवासियांच्या सुविधा टप्प्याटप्प्यात पूर्ण होतील, अशी ग्वाही रेल्वे राज्यमंत्री Raosaheb Danve यांनी यावेळी दिली. अनेक दशकांची मागणी असलेल्या बदलापूर रेल्वे स्थानकातील होम प्लॅटफॉर्मचे अनधिकृत लोकार्पण रेल्वे राज्यमंत्री दानवे यांच्या हस्ते सोमवारी लोकार्पण करण्यात आले. यावेळी केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील उपस्थित होते. बदलापूरसह मध्य रेल्वेवरील प्रवाशांच्या सुविधांसाठी रेल्वे मुंबई रेल्वे विकास कॉर्पोरेशनच्या माध्यमातून विविध प्रकल्प सुरू आहेत, असे राज्यमंत्री Raosaheb Danve यांनी सांगितले.
आज आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांनी रेल्वेच्या विविध कामाचं 40,000 कोटी रुपयाचं उद्घाटन एकाच वेळेस केलेलं आहे. पहिल्यांदाच एका डिपार्टमेंटचं एवढं उद्घाटन करण्याची पहिली वेळ आहे. केवळ बदलापूरच नाही तर टिटवाळ्याला, बदलापूरला, शहाडला अनेक ठिकाणी अशा प्रकारचे उद्घाटन केले. मी आज दुपारी नाशिकला होतो. नाशिकला व्हील फॅक्टरी आणि देवळाली कॅम्पमध्ये रेल्वे स्टेशनचं उद्घाटन केलं. मोदीजी प्रधानमंत्री झाल्याच्या नंतर रेल्वेमध्ये आमूलाग्र बदल झालेला आहे. 2009 ते 14 केवळ 1100 कोटी रुपये रेल्वे विभागाला मिळायचे आणि आत्ता मोदीजी प्रधानमंत्री झाल्याच्या नंतर गेल्या वर्षी 12,500 कोटी रुपये मिळाले, यावर्षी 15,500 कोटी रुपये मिळाले. आणि त्यामुळे हे प्रकल्प पूर्ण होण्यासाठी याचा उपयोग होणार आहे. देशामध्ये 1318 स्टेशन हे नूतनीकरणाला घेतलेले आहेत. त्यापैकी 504 स्टेशनचं आज उद्घाटन करण्यात आलेलं आहे. अमृत भारत स्टेशन या उपक्रमाला नाव दिलेलं आहे. भिवंडीमध्ये 2 आहेत आणि त्याच्यामुळं असे अनेक कामं रेल्वे विभागाकडून सुरू करण्यात आलेले आहेत. या वर्षीच्या बजेटमध्ये 40,000 नवीन डबे आपण तयार करणार आहे आणि त्या डब्याची जी पद्धत आहे की आत्ता जी वंदे भारत ट्रेन सुरू झाली त्या धर्तीवर ते डबे साधारण ट्रेनला जोडल्या जाणार आहे. त्यामुळे आत्ता जो विषय निघाला होता की 12 डब्याची रेल्वे 15 डब्याची करा, त्यामुळं ते डबे तयार झाल्याच्या नंतर तोही प्रश्न सुटणार आहे.
लातूरला कोच फॅक्टरी आपण तयार केली, त्या ठिकाणी वंदे भारत ट्रेन तयार होणार आहे. चेन्नईला वंदे भारत ट्रेन तयार होतात. कपूरथळा आणि रायबरेली याही ठिकाणी हे डबे तयार करण्याचं पुढच्या काळात आमचा प्रयत्न आहे. हे डबे जर तयार झाले तर 12 डब्याची 15 डब्याची ट्रेन त्या ठिकाणी होऊ शकेल. ते की रेल्वेमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या कॅटेगरीच्या सवलती होत्या, अपंगाला होत्या, आजारी लोकांना होत्या, स्वातंत्र्य सैनिकाला होत्या, विद्यार्थ्याला होत्या, ज्येष्ठ नागरिकाला होत्या, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या सवलती होत्या. परंतु आता रेल्वे एकूणच 55% सवलत सर्व दूर सर्व नागरिकांना देते. मी सांगितलं आपलं की 100 रुपयाचं तिकीट जर काढलं तर 55 पैसे तोटा हा रेल्वेला सहन करावा लागतो. याचा अर्थ ह्या जी सवलत आहे, हा जो नुकसान आहे, हा जनतेसाठी सरकार आपल्या बजेटमधून भरून काढते. त्यामुळे ही एक प्रकारची सवलत आहे या वर्गाला. कुठलंही काम अपूर्ण नाही आहे. त्या ठिकाणी लिफ्ट बसवायची आहे, ॲक्सिलेटर येणार आहे, यासाठी सोडलेल्या त्या जागा आहे आणि त्यामुळं विरोधकाला विरोध करायचा आहे, विकास कामं त्यांना करायचे नाही आहेत. ज्यावेळेस ते सत्तेत होते तेव्हा 1100 कोटी रुपये रेल्वे विभागाला मिळत होते आणि आता 15,500 कोटी रुपये महाराष्ट्राला मिळालेले आहे. त्या टायमाला त्यांना त्यांच्या काळामध्ये कामं करून घेता नाही आले. त्यांना असं वाटतं आता यांच्या काळात कामं होऊ राहिले, त्यामुळे केवळ लोकांचं नजर दुसरीकडे नेण्यासाठी हे त्यांचा विरोध करतायत.
निश्चितपणाने गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी बदलापूर होम प्लॅटफॉर्मची होती. 2014 साली भिवंडी लोकसभा क्षेत्रातील लोकांनी मला खासदार केल्यानंतर तेव्हाचे DRM निगम यांना घेऊन मी सगळ्या सहकाऱ्यांसह बदलापूर होम प्लॅटफॉर्मची पाहणी केली आणि त्या दिवशी खऱ्या अर्थाने ती मुहूर्तमेढ रोवली गेली की या ठिकाणी बदलापूर होम प्लॅटफॉर्म करायचं आणि मग MRVCच्या माध्यमातून तो प्रस्ताव पाठवला गेला. त्या प्रस्तावाला मंजुरी मिळाली. काम निश्चितपणाने डिले झालं, परंतु आज लोकांच्या सेवेमध्ये बदलापूर होम प्लॅटफॉर्म हा हजर झालेला आहे. निश्चितपणाने बदलापूरवरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी खऱ्या अर्थाने ही पर्वणी आहे. थोड्याफार प्रमाणात त्यांच्या प्रवासाच्या सुविधेमध्ये आम्ही भर घातली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मी त्यांना झालेल्या त्रासाबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि रेल्वे प्रशासनाने फार मोठ्या प्रमाणात प्रयत्न करून हे होम प्लॅटफॉर्म तयार केलेलं आहे. त्यामध्ये जेव्हा हे मंजुरीसाठी प्रस्ताव दिला तेव्हा रेल्वेनी नगरपालिकेला प्रस्ताव दिला की आम्हाला आवश्यक असलेली 28 मीटर जागा.
ही देणं रेल्वेची जागा नसल्यामुळे नगरपालिकेने ती जागा दिली पाहिजे. तत्कालीन सगळेच नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील, तेव्हाचे CO असतील, आम्ही नगरपालिकेमध्ये जाऊन बैठक घेतली तेव्हाही काही लोकांनी विरोध केला होता. मग मला शेवटी असं बोलावं लागलं होतं की होम प्लॅटफॉर्मचं काम कॅन्सल करावं का, इथपर्यंत आमची चर्चा, तर हे सगळे साक्षीदार आहेत त्या गोष्टीची. नंतर त्याला संमती मिळाली. मग रिक्षा स्टँड जात नव्हता, ही साक्षीदार आहे, हिच्यासोबत मी रात्री 10 वाजता रिक्षावाल्यांच्या त्या रिक्षा स्टँडला भेट दिली आणि त्या ठिकाणी त्यांना शाश्वत केलं की तुम्हाला ज्या पद्धतीने एंट्री पाहिजे त्या पद्धतीची एंट्री नगरपालिकेच्या शिवोनही त्या ठिकाणी बोलवून ती एंट्री तुम्हाला मिळेल अशा प्रकारची शाश्वती त्यांना दिल्यानंतर त्यांनी तिथून रिक्षा स्टँड हलवलं आणि आपल्याला काम करायला त्या ठिकाणी संधी मिळाली. मे पर्यंतचा कालावधी त्यांनी आम्हाला सांगितलेला आहे. परवा जेव्हा 13 तारखेला मी ठाण्याला या संदर्भात DRM आणि रेल्वे प्रशासनाशी बैठक घेतली तेव्हा 3 लिफ्ट, 5 एक्सलेटर आणि 2 रेल्वे फुटओव्हर ब्रिज हे काम पूर्णत्वास नेण्यासाठी त्यांनी मे पर्यंतची डेडलाईन दिलेली आहे. परंतु काही तांत्रिक अडचणी जर आल्या, ब्लॉक वगैरे नाही मिळाले तर थोडंसं टाईम इकडे तिकडे होऊ शकतो. परंतु रेल्वे प्रशासनाचा प्रयत्न आहे, कारण मोदीजींच्या काळामध्ये आता गतिशक्ती ही संकल्पना आलेली आहे आणि त्यामुळे सगळी कामं ही जलद गतीने होत असतात. आणि दोन्ही मंत्री, रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णवजी, Raosaheb Danve साहेब हे सतत रेल्वे प्रशासनाच्या बैठका घेऊन जी पेंडिंग कामं आहेत ती पेंडिंगची कशी निघेल आणि जी कामं मंजूर झाली आहेत ती जलद गतीने कशी पूर्ण होतील याच्यासाठी सततच प्रशासनाला सूचना देत असतात, आदेश देत असतात. त्याच्यामुळे मला खात्री आहे की त्यांनी दिलेला टाइम पिरियड आहे त्याच्यामध्ये निश्चितपणाने कामं पूर्ण होतील.